महाराष्ट्रातील ओबीसी मुलींचं वसतिगृह असुरक्षित आहे. नागपुरातील वसतिगृहात बाहेरील व्यक्तींकडून मुलींचा विनयभंग केला गेला, तर भंडाऱ्यामध्ये ओबीसी क्रांती मोर्चाकडून वसतिगृहाची पाहणी सुद्धा करण्यात आली आहे आणि भंडाऱ्यामध्ये हे सर्व कार्यकर्ते आक्रमक झाले. या ओबीसी क्रांती मोर्चाकडून ही पाहणी केली गेली. नागपुरात आधी प्रकार घडलेला आहे, त्यानंतर आता भंडाऱ्यात या संदर्भात पाहणी ही या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
महिला वसतिगृहामध्ये जी घटना घडलेली आहे ती घटना म्हणजे रात्रीच्या 3 वाजे घडलेली आहे. 2 टवाळके मुलं त्या हॉस्टेलमध्ये गेले आणि मुलींना छेडछाड करण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलींच्या जागृतीप्रमाणे ती अप्रिय घटना घडलेली नाही आहे. पाहणीमध्ये पाहण्यात असं आलेलं आहे की वसतिगृहाला CC कॅमेरे नाही. मुलींच्या संरक्षणासाठी समजा जर पडोशी लोकांनी काही मदत करतो म्हणला तर ते सायरन पाहिजे, ती नाही. दामिनी पथक येते परंतु 15-20 दिवसानंतर एकदा येते. तर तुमच्या माध्यमातून अशी माझी मागणी आहे की दामिनी पथक रोज रात्रीला एक तरी फेरी मारायला यायला पाहिजे.
आम्हाला असं वाटतं की इथे कॅमेऱ्याची सोय नाही आहे, रात्रीचा एक गार्ड असायला पाहिजे आणि दामिनी पथक हा पर दिवशी आलेला पाहिजे. रात्री जसं एक फेरी टाकलं तर यांना पण थोडंसं एक हे राहणार, एक अलाराम पाहिजे की कुणी अगर वालदिवालीवरून कोणी उडी मारून आला तर त्यांची सोय त्यांनी त्या हडबडीमध्ये, जसं आम्ही लेडीज आहोत, आम्हाला हडबडीत सुचलं नाही तर कमी कमी स्विच तरी दाबायला आम्हाला ते सुचेल आणि त्या याच्यानी आजूबाजूच्या परिसरातले लोक ते मदत करायला निघतील. म्हणजे ह्या 2-3 सोयी सरकारनी OBC वसतिगृहाला करून दिलं पाहिजे.